आणि एका विचारातून दुसऱ्या विचारांची निर्मिती होत असते. म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षा महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय पांढरे मॅडम, माझे सहकारी बागवान सर, खिस्ते सर आणि तुम्ही सर्व प्रथम आणि द्वितीय वर्षाचे विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो. खरं तर शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव थापर. आता शिवराम हरी राजगुरू असं राजगुरूंचं नाव आहे. शहीद भगतसिंगांचं नाव तर तुम्हाला आत्ताच मुलींच्या त्या माहितीमधून मिळालेलंच आहे. पण हा शहीद दिन आपण का साजरा करतो? इतिहासामध्ये घडून गेलेल्या या घटना आहेत, पण असं म्हणतो ना की कुठलाही दिन साजरा करण्यापाठीमागे भूतकाळाचा आढावा असतो आणि भविष्याचा वेध आपल्याला वर्तमान कालावधीमध्ये घ्यायचा असतो. आणि यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन आपण इतिहास विभागाच्या माध्यमातून, जेणेकरून मुलींना इतिहासाबद्दलची माहिती व्हावी, विद्यार्थ्यांना माहिती व्हावी आणि जे भारतीय स्वातंत्र्यासाठी ज्यांनी प्राणांची आहुती दिलेली आहे, हे स्वातंत्र्य आपण जे सध्या मुक्तपणे आपण संचारतो किंवा या स्वातंत्र्याचा उपभोग आपण छान पद्धतीने घेतोय, या पाठीमागे हे सहजासहजी मिळालेलं स्वातंत्र्य नाही. कुणाच्या तरी रक्ताची आहुती दिलेली आहे, बलिदान दिलेलं आहे. काही लोकांनी स्वतःच्या संसाराचा, सगळ्या सुखसंपत्तीचा त्याग करून स्वतःचं बलिदान दिलेलं आहे. ह्या बलिदानाची कुठेतरी कृतज्ञता आपल्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे, म्हणून त्यांच्या स्मृतिदिनी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आता शहीद भगतसिंगांचं उदाहरण सांगायचं झालं तर शहीद भगतसिंग वयाच्या 23व्या वर्षी, असं म्हणतात की त्यांच्या जीवनाची लांबी फार कमी होती, पण त्यांच्या विचारांची खोली मात्र फार व्यापक होती. हे आजच्या तरुणांनी त्यांच्या विचारातून ही प्रेरणा घेतली पाहिजे की भलाही आपलं आयुष्य किती वर्षाचं आहे याच्यापेक्षा आपलं काम किती महत्त्वाचं आहे किंवा आपले कर्म किती महत्त्वाचे आहेत, ही प्रेरणा शहीद भगतसिंगांच्या कार्यातून आपल्याला मिळते. असं म्हणतात की लहान बालकं काय असतात, त्यांच्यामध्ये ऊर्जा असते, स्फूर्ती असते त्यांच्यामध्ये, पण त्यांच्याकडे विचार नसतो. आणि जर वयोवृद्ध माणसांचा जर विचार केला तर त्यांच्याकडे विचार असतात, पण त्यांच्याकडे काम करण्याची किंवा ती क्षमता त्यांच्याकडे नसते. स्फूर्ती असते त्यांच्याकडे, विचार असतो, परंतु शरीर त्यांना त्या वयामध्ये साथ देत नाही, ती ऊर्जा नसते. परंतु तरुणांचं आपल्याला असं सांगता येतं की जसं हवेचा रूप जसा बदलतो तसं तरुणांचं कार्य असतं. ते ज्या पद्धतीने कार्य करतात तसं हवेचं रूप बदलत असतो. म्हणजेच काय, तर विचारांची जी क्रांती आहे किंवा जी प्रेरणा आहे तर ती तरुणांच्या माध्यमातूनच निर्माण होते. म्हणून नवयुवक हे क्रांतीचे स्फूर्तीदाते असतात किंवा अग्रदूत असतात असं म्हटलेलं आहे. तर तरुणामध्ये काय असतं, तर विचार पण असतो.
आणि त्यांना काम करण्याची ऊर्जा असते, त्यांच्याकडे बळ असतं, शक्ती असते. म्हणून तरुणांच्या माध्यमातूनच देशाचं भवितव्य हे बदलविलं जातं. हा विश्वास जो आहे तो या तरुण क्रांतिकारकांच्या माध्यमातून आपल्याला घेता येतो. आता सुखदेव थापर यांचं जर उदाहरण घेतलं तर त्यांचंही वय 23 वर्षाचंच होतं, म्हणजे त्यांच्याही आयुष्याची लांबी फार कमी होती, परंतु त्यांचं कार्य आज इतिहासामध्ये जगामध्ये अजरामर ठरलेलं आहे. तर त्यांच्या त्या कार्यामुळे आज आपण शहीद दिन साजरा करतो. भलंच कुणाचा आपण असा दिन साजरा नाही करत, कारण त्याच्या पाठीमागची ऊर्जा, त्याच्या पाठीमागची प्रेरणा किंवा प्रोत्साहन त्यांच्या कार्यातून आपल्याला भेटत असतं. आणि हे सहजासहजी मिळालेलं हे स्वातंत्र्य नाही, तर त्याच्या पाठीमागे बलिदानाची खूप मोठी पार्श्वभूमी आहे. आणि ज्या वेळेला आपण म्हणतो की 10 ते 12 वयोगटामध्ये आपले विचार कुठल्या प्रकारचे आहेत हे आपण जरी आत्मपरीक्षण केले की आपल्याला समजतं, परंतु 12व्या वयामध्ये निश्चित ध्येय काय असावं हे शहीद भगतसिंगाकडून आपल्याला समजतं. ज्या वेळेला 23 एप्रिल 1919ला जालियनवाला बागेमध्ये रौलेट ॲक्ट विरोधात त्यावेळेला सभा भरवण्यात आली होती. आता रौलेट ॲक्ट म्हणजे काय, तर हा पण माहीत असलं पाहिजे. विना चौकशी अटक करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला होता, म्हणजे ब्रिटिश सरकारने घेतलेला होता. मग ते कुठेही कुणालाही कशाही पद्धतीने ते अटक करत होते. मग कुठले कारणांची मीमांसा नाही, चिकित्सा नाही किंवा काय गुन्हे दाखल करत असताना हा विचार नव्हता. आणि त्या विरोधात भारतीयांच्या मनामध्ये कुठेतरी विचारधारा निर्माण झाली आणि त्या अनुषंगाने जालियनवाला बाग या ठिकाणी 23 एप्रिल 1919ला जालियनवाला बागेमध्ये सभेचं आयोजन, हजारो लोक त्या सभेमध्ये उपस्थित होते विचारमंथनासाठी, त्या सभेसाठी. आणि त्या सभेमध्ये जनरल डायर नावाचा जो ब्रिटिश अधिकारी होता त्याने काहीही न विचार करता त्यांच्या सैनिकांना त्यांनी सूचना केली की आपल्या विरोधात कुठं काही जर असं षडयंत्र रचलं जातंय किंवा आपल्या विरोधात कुठे विचारमंथन केलं जातंय तिथं तुम्ही विना चौकशी किंवा कुठल्याही गोष्टीचा विचार न करता त्या सामान्य नागरिकावरती तुम्ही गोळीबार करायचा असा आदेश ज्या वेळेला जनरल डायर देतात त्यावेळेला त्यांचे सैनिक त्या पद्धतीचा आदेश ते मान्य करतात आणि हजारो लोकांना गोळीबाराला सामना करावा लागतो. आणि ही बातमी ज्या वेळेला शहीद भगतसिंगांना समजते त्यावेळेला त्यांचं वय असतं फक्त 12 वर्षाचं आणि 30-35 किलोमीटरचा गावापासूनचा प्रवास करून चालत पळत ते जालियनवाला बाग हत्याकांड जिथं घडलेलं होतं त्या ठिकाणी ते येतात. आणि तिथं आपल्या जे आपले परिजन आहेत किंवा जे आपले बांधव आहेत, जे हजारो लोक त्या ठिकाणी निष्प्राण त्यांचा देह पडलेला आहे, जो ब्रिटिशांच्या अन्यायाखाली तो वावरलेला देह किंवा ब्रिटिशांनी त्यांच्यावरती अमानुष असा जो काही अन्याय केलेला आहे आणि गोळीबार केलेला आहे आणि निरपराध लोक त्या ठिकाणी मारले गेलेले आहेत. त्यावेळेला तिथं सांडलेलं रक्त, तिथं त्या लोकांचे किंचाळण्याचे आवाज असतील, या विचाराने भगतसिंग भारावून जातात आणि एका भांड्यामध्ये तिथली माती, तिथले रक्त ते घेतात आणि घरामध्ये येऊन ते काय करतात तर ते त्या ठिकाणी त्याची पूजा करतात, कृतज्ञता व्यक्त करतात आणि त्यावेळेलाच ते शपथ घेतात की जोपर्यंत मी या इंग्रज सरकारना विरोध करणार नाही किंवा त्याचा बदला घेणार नाही तोपर्यंत मी शांत राहणार नाही. ही उर्मी त्यांना 12व्या वर्षी येते. आत्ताच्या 12व्या वर्षामध्ये जर विचार केला तर देशाप्रती असणारी भावना निर्माण नाही होत, कारण आपले विचारच तसे निर्माण होत नाहीयेत, ते आपल्याला निर्माण करावे लागतात. म्हणजे कुठल्या वयामध्ये कुठले विचार पेरले जावेत ही जी प्रेरणा आहे विचारांची, ही शहीद भगतसिंगाच्या कार्यातून आपल्याला मिळते. आणि जसं उदाहरण दिलं मुलींनी की वडिलांच्या बरोबर शेतामध्ये गेल्यानंतर ती ऊसांची लागवड करतात, ते वडिलांना विचारतात की बाबा तुम्ही हे काय करत आहात, तर ते म्हणतात की इथं मी ऊस पेरीत आहे किंवा ऊसाची लागवड करत आहे की जेणेकरून हजारो ऊस त्या ठिकाणी किंवा हजारो धान्य त्या एका धान्याच्या माध्यमातून वटवृक्षाच्या माध्यमातून रूपांतर होईल आणि खूप सारं असं धान्य निर्माण होऊ शकतं. मग हा विचार ज्या वेळेला भगतसिंगाच्या डोक्यामध्ये येतो की मी जर बंदूक जर जमिनीमध्ये पेरली तर अशी हजारो बंदुका निर्माण होतील आणि या ब्रिटिशांचा पूर्ण नायनाट आपल्याला या माध्यमातून करता येईल. जे अनन्वित अत्याचार सामान्य जनतेवरती त्या वेळेला केले जायचे ते अत्याचार दूर होतील आणि भारताला स्वातंत्र्याकडे वाटचाल करता येईल. हा क्रांतीचा मार्ग. बघा, काहींनी अहिंसेचाही मार्ग वापरला, काहींनी क्रांतीचा मार्ग वापरला, पण ध्येय मात्र त्यांचं काय होतं तर भारताला स्वातंत्र्य प्राप्त झालं पाहिजे. त्यांच्याकडे काय नव्हतं, त्यांच्याकडे सगळ्या गोष्टीची मुबलकता होती, परंतु त्यांचं प्रेम, देशप्रेमा प्रतीची भावना होती ती शहीद भगतसिंगांची आपल्याला या माध्यमातून घेता येऊ शकेल. वयाच्या 12व्या वर्षी ही प्रेरणा त्यांनी घेतली. आणि त्याचबरोबर आपण आता त्यांच्याबद्दलची माहिती ऐकतोय म्हणजे अजून कुठले विचार घेतले पाहिजे. ज्या वेळेला खरं तर 24 मार्चला त्यांना फाशी देण्यात येणार होतं, परंतु त्याच्या आधी 11 तास आधी त्यांना 23 मार्चला फाशी देण्यात आली या तिघांना. तर त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी जर विचारात घेतली, भगतसिंग आता फाशी हा शब्द ऐकल्यानंतर काय भावना झाली असेल सामान्य माणसांची की आपलं जीवन संपणार आहे, पण त्या विचारामध्ये ते नव्हते, तर पुस्तक वाचण्यामध्ये ते गुंग होते. लेनिनचं चरित्र मरण्याच्या काही तासापूर्वी लेनिनचं चरित्र वाचनामध्ये खरं तर भगतसिंग म्हणजे 12व्या वर्षापर्यंत जवळपास 50 ते 60 पुस्तकं अवांतर अभ्यासाव्यतिरिक्त शहीद भगतसिंगांनी वाचून काढलेली होती. आणि त्यांना एवढं वाचनाचं प्रेम होतं, वाचनाचं वेड होतं. कार्ल मार्क्सचा जो विचार आहे, जो समतावादी विचार आहे, तो विचार त्यांच्या डोक्यामध्ये कुठेतरी तो रूढ झालेला होता. किंवा लेनिनचं जे काही क्रांतिकारक विचार आहे, हे लेनिनचं क्रांतिकारक विचार त्यांनी वाचनाच्या माध्यमातून ते रूढ केलेलं होतं किंवा ते अवलंबिलेलं होतं. तेच विचार त्यांच्या क्रांतिकार्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात. आणि 23व्या वर्षी त्यांना फाशीवरती जात असताना बऱ्याच जणांना असं विचार आलेला होता की काही जे जेलर वगैरे होते त्यांना ते विचारायला यायचे, काय वाटते तुम्हाला, तुमची काय भावना आहे, तर ते काहीही उत्तर देत नव्हते. त्यावेळेला फक्त म्हणायचे की मला किमान एक चॅप्टर तरी ह्या पुस्तकातला वाचून पूर्ण करू द्या. म्हणजे इतकी इतकी वाचनाप्रती त्यांची जी भावना होती, म्हणजे आयुष्य माझं संपणार आहे, आयुष्य माझं संपणार आहे, कुणाला असं वाटलं असतं की बाबा मला फाशी मिळणार आहे, मग मला काय करायचं वाचून करून, पण ही भावना नव्हती. तर ते ज्ञान मिळविण्याची जी लालसा होती ती शहीद भगतसिंगाच्या त्यांच्या चरित्रातून आजच्या आपण लोकांनी घेतलं पाहिजे, तरुणांनी घेतलं पाहिजे आणि त्या माध्यमातून आपण सकारात्मक विचारांची निर्मिती करायची. अहो क्रांती म्हणजे तरी काय, क्रांतिकारकाने क्रांती केली म्हणजे प्रत्येकाने काय तोफा आणि बंदुकाच्या जोरावरती क्रांती घडवून आणता येत नाही, तर विचार आणि विचारांची लढाई करून आपल्याला क्रांती घडविता येते. हेही उदाहरण आपण या क्रांतिकारकांच्या कार्यातून आपण घेऊ शकतो. म्हणून शहीद भगतसिंगांचं उदाहरण, मग वाचनाप्रती त्यांची ओढ असेल तर हेही आपण आजच्या तरुणाने, आजच्या शिक्षकाने आपण आपल्यामध्ये ते भगतसिंगाच्या त्यांच्या चरित्रातून आजच्या आपण लोकांनी घेतलं पाहिजे, तरुणांनी घेतलं पाहिजे आणि त्या माध्यमातून आपण सकारात्मक विचारांची निर्मिती करायची. अहो क्रांती म्हणजे तरी काय, क्रांतिकारकाने क्रांती केली म्हणजे प्रत्येकाने काय तोफा आणि बंदुकाच्या जोरावरती क्रांती घडवून आणता येत नाही, तर विचार आणि विचारांची लढाई करून आपल्याला क्रांती घडविता येते. हेही उदाहरण आपण या क्रांतिकारकांच्या कार्यातून आपण घेऊ शकतो. म्हणून शहीद भगतसिंगांचं उदाहरण, मग वाचनाप्रती त्यांची ओढ असेल तर हेही आपण आजच्या तरुणाने, आजच्या शिक्षकाने आपण आपल्यामध्ये ते अवलंबिलं पाहिजे आणि विचारांची क्रांती जी आहे ती क्रांती आपल्याला करायची. आता आपल्याला बंदूक घेऊन लढायचं नाहीये, कारण आता आपल्याला आपण स्वातंत्र्यामध्ये आहोत, परंतु आपल्या इथं होणारे जे काही अनिष्ट गोष्टी आहेत त्या गोष्टीवरती आपल्याला प्रहार करायचा असेल तो विचारांच्या क्रांतीतून करता येतो. हा एक विचार आपल्याला या क्रांती दिनाच्या म्हणजे शहीद दिनाच्या माध्यमातून घेणं फार गरजेचं आहे. जसं आता आपण सुखदेव थापर यांचं उदाहरण बघितलं, तेही त्यांच्यासोबत आले. राजगुरूंचं, शिवराम हरी राजगुरू यांचं, म्हणजे हे महाराष्ट्रातले क्रांतिकारक आहेत, म्हणजे आपल्या राज्यातले क्रांतिकारक आहेत. ते वाराणसीला संस्कृतचं शिक्षण घेण्यासाठी गेले आणि तिथं त्यांची भेट चंद्रशेखर आझादांशी झाली आणि तिथं त्यांच्या विचारावरती क्रांतिकारी विचारांचा प्रभाव पडला आणि त्या क्रांतिकार्यामध्ये त्यांनी सहभाग घेतला. म्हणून आज आपण जे स्वातंत्र्य उपभोगतोय किंवा भारतीय संविधानाच्या आधी कर्तव्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे की ज्या लोकांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी किंवा देशामध्ये शांती निर्माण व्हावी, देशाचं स्वातंत्र्य अबाधित राहावं यासाठी स्वतःच्या प्राणांचं बलिदान देऊन किंवा प्राणांची आहुती दिलेल्या अशा क्रांतिकारकांच्या प्रती आपल्या मनामध्ये कृतज्ञता निर्माण व्हावी हे आपलं कर्तव्य आहे. आणि पुढच्या पिढीमध्ये आपल्याला सकारात्मक क्रांती ही विचारांच्या माध्यमातून कशी घडवून आणता येईल आणि तरुणामध्ये म्हणजे 23व्या वर्षापर्यंत इतकं मोठं कार्य महान त्यांनी करून ठेवलेलं आहे की आजही आपण त्यांच्या कार्याला नमन करतो. त्या पाठीमागचं त्यांचा उद्देश, त्यांचं कार्य, त्यांची कृती महत्वाची आहे. तरुणच हे नेमकेपणाने कार्य करू शकतात हा विश्वास जो होता तो शहीद भगतसिंगांनी तो सार्थ करून ठेवलेला आहे. म्हणून आजच्या तरुणांनी धाडशी असलं पाहिजे, धाडस हा गुणधर्म घेतला पाहिजे. शहीद भगतसिंग असतील, सुखदेव असतील किंवा राजगुरू असतील, या तीन विचारांच्या माध्यमातून जर आपण विचार केला तर आपण कुठलाही निर्णय घेत असताना तो धाडसाने घेतला पाहिजे. हे धाडस आपल्याला इतिहासाच्या माध्यमातून प्राप्त होत असतं किंवा मिळत असतं. म्हणून शहीद भगतसिंग हे ब्रिटिश अधिकाऱ्यावरती गोळ्या झाडण्यासाठी ते कुठे घाबरले नाहीत किंवा असे कटकारस्थान म्हणजेच काय तर अन्यायाविरोधात त्यांनी लढा दिलेला आहे. म्हणजे असं आपण म्हणतो की बाबा एखाद्याला फाशी देणं म्हणजे काहीतरी गुन्हा केला असेल, तो गुन्हा ब्रिटिश सरकाराला वाटत होता, पण आपल्या दृष्टीने तो गुन्हा नव्हता. कारण आपण आपल्या एखादा अन्याय करणारा, एखाद्या अन्याय करणाऱ्या व्यक्तीवरती अन्याय करत असेल तर तो अन्याय करणारा तो महत्वाचा नाही, तर अन्याय सहन करणारा जो व्यक्ती आहे ना तो चुकीचा आहे असं आपण म्हणतो. त्या पद्धतीने ही विचारांची लढाई, ही क्रांतीची लढाई शहीद भगतसिंग आणि ब्रिटिश सरकाराच्या विरोधात ती निर्माण केली. असे कितीतरी क्रांतिकारक आहेत, कितीतरी समाज सुधारक आहेत, महापुरुष आहेत ज्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये स्वतःच्या प्राणांची आहुती दिली, स्वतःचं बलिदान दिलं. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं उदाहरण म्हणजे त्यांच्या विचारांचा प्रभाव शहीद भगतसिंगावरती होता. त्यांचं सुद्धा चरित्र त्यांनी वाचलेलं होतं, कशा पद्धतीने सावरकरांनी कार्य केलेलं आहे स्वातंत्र्यासाठी. आणि हा धाडस जो गुणधर्म आहे किंवा धाडस हा जो गुण आहे तो धाडस हा गुण आपण आजच्या तरुणांनी या शहीदांच्या कार्यातून, त्यांच्या कृतीतून घेतला पाहिजे. आणि अजूनही मला आत्ता सध्याच्या कालावधीमध्ये जर विचार करावा असं वाटलं की एखादा निर्णय मनामध्ये आला, एखादा विचार मनामध्ये आला, तर त्या विचाराच्या अनुषंगाने आपण ॲक्शन सुद्धा घेतली पाहिजे, कृती सुद्धा केली पाहिजे. हा विचार सुद्धा या क्रांतिकारकांच्या विचारातून आपल्याला घेता येतो. नुसतंच ते बोलके सुधारक नव्हते, बोलके क्रांतिकारक नव्हते, तर ते कर्ते क्रांतिकारक होते. हा विचार त्यांनी आपल्या कार्यातून दाखवून दिलेला आहे. म्हणून आज आपण कुठल्याही पातळीवरती काम करत असताना आपल्याला क्रांती घडवून आणायची आहे तर ती अयोग्य अशा गोष्टींवरती प्रहार करून परिवर्तनासाठीची क्रांती आपल्याला घडवून आणायची आहे. आणि तरुण हे क्रांतीचे खरे स्फूर्तिदाते असतात असं म्हटलेलं आहे. म्हणजे तरुणांनी कशा पद्धतीने भारावून काम करायला पाहिजे हा विचार त्यांच्या कर्मातून, त्यांच्या कार्यातून आपण घेणं गरजेचं आहे. असं बघा, एखाद्याने आवाज जर उठवला तर त्याला वेडा ठरवतात समाजामध्ये. एखाद्याने आवाज उठवला एखाद्याच्या विरोधात किंवा प्रस्थापित समाजव्यवस्थेविरोधात तर त्याला वेडा ठरवतात. 10 जण जर आवाज उठवतात तर त्या 10 जणांना गोंधळ असं म्हटलं जातं. आणि 100 जण उभे राहून ज्या वेळेला त्या पद्धतीचं काम करायला लागतात किंवा त्या पद्धतीचा लढा द्यायला लागतात त्यावेळेला त्याला दंगल असं म्हणतात. पण हजारो लोक एकत्र येऊन कार्य करतात त्याला क्रांती असं म्हणतात. हजारो लोकांना खऱ्या अर्थाने बळ देण्याचं कार्य या क्रांतिकारकांनी केलं, म्हणूनच भारतीय स्वातंत्र्याची क्रांती ही स्फूर्तिदायक ठरलेली आहे असं मी या ठिकाणी नमूद करते. आणि या निमित्ताने मला कृतज्ञता व्यक्त करता आली, कारण माझा इतिहास विषय आहे.
आणि इतिहास विषयाच्या माध्यमातून देशप्रेम असेल, देश अभिमान असेल किंवा सकारात्मक ऊर्जा घेऊन आपल्याला समाजामध्ये कशा पद्धतीने वाटचाल करता येईल, मग वैयक्तिक कार्य असेल, आपलं सामाजिक कार्य असेल किंवा राष्ट्रीय कार्य असेल, या अनुषंगाने आपल्या पातळीवरती आपल्याला सकारात्मक कार्य कशा पद्धतीने करता येईल, आपल्या विचारांची क्रांती, आपल्या कृतीची क्रांती आपल्या या माध्यमातून कशी घडवता येईल याचा विचार करून हा विचार मी या ठिकाणी मांडलेला आहे. आपण सर्वजण शांतपणाने माझे विचार ऐकलात त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते. पुनश्च एकदा शहीद भगतसिंग, शहीद राजगुरू, शहीद सुखदेव यांना मी त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करते आणि मी माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.